धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद गट आसरडोह या गावी या गावचे सुरेश नाना पिंगळे म्हणून पहिल्यापासूनच रमेशरावजी आडसकर साहेब यांचे दोन पिढ्यापासून एकनिष्ठ घराणे म्हणून पाहिले जाते आणि आडसकर साहेबांनी देखील या घराण्याचा म्हणजे विचार करणे गरजेचे आहे. तरी आज आपल्याबरोबर आहेत सुरेश नाना पिंगळे, हे देखील रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद गट लढवण्यासाठी इच्छुक आहेत. कारण आसरडोह जिल्हा परिषद गट हा OBC सर्वसाधारणसाठी राखीव असल्यामुळे अनेक जण इच्छुक आहेत. परंतु आडसकर साहेबांना ज्या पडत्या काळामध्ये ज्या घराण्याने पिंगळे घराण्याने साथ दिली त्या घराण्याचा विचार होणे गरजेचे आहे. सुरेश नाना पिंगळे यांना आपण विचारू, आपण पहिल्यापासूनच आडसकर साहेबांचे खंदे समर्थक म्हणून पाहिले जाते. साहेब, आपल्याला आसरडोह जिल्हा परिषद गटामधून जर रमेश आडसकर साहेबांनी आपल्या उमेदवारीचा विचार केला तर आपण निवडणूक लढविताल का?
निवडणूक लढवणार ना, त्यांचा पहिल्यापासून कट्टर समर्थक आहे साहेबाचा, निवडणूक लढवणार.
नंबर 2चा प्रश्न साहेब, हा रमेशरावजी आडसकर साहेब यांचा बालेकिल्ला म्हणून आसरडोह जिल्हा परिषद गट पाहिला जातो आणि 40 वर्षापासून आडसकर साहेब जो उमेदवार देतील तोच उमेदवार आसरडोह जिल्हा परिषद गटामध्ये निवडून येतो. जिल्हा अध्यक्ष पद देखील या पिंगळे घराण्याने म्हणजे भोगलेले असल्यामुळे या गटाची चांगली आपल्याला माहिती असल्यामुळे विकासापासून वंचित असणाऱ्या आसरडोह जिल्हा परिषद गटाचा विकास आपण जर निवडून आलात तर रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या माध्यमातून करून दाखविताल का?
भरपूर विकास माणसाचा करू. हो.
नंबर 3चा प्रश्न आहे साहेब.
गोरगरिबाचे प्रश्न सोडू.
नंबर 3चा प्रश्न आहे. अनेक जण इथे इच्छुक आहेत, परंतु आडसकर साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार नक्कीच विजयी होणार, कारण या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांची देखील या उमेदवाराला साथ असणार आहे आणि आडसकर साहेबांचाच बालेकिल्ला असल्यामुळे हे युतीच्या माध्यमातून उमेदवार विजय होऊ शकतो. तर आपण विजयी झाल्यावर रमेश आडसकर साहेब यांच्या विश्वासात पात्र ठराल का?
100%, 100%.
सदरील आसरडोह जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या आसरडोह गावचेच सुरेश नाना पिंगळे म्हणतात की आडसकर साहेबाचे आम्ही पहिल्यापासूनच एकनिष्ठ खंदे समर्थक असल्यामुळे आजपर्यंत कोणत्याही पदाचा आम्ही अपेक्षा केलेली नाही आहे आणि आडसकर घराणे हेच आमच्यासाठी दैवत असून येथून पुढे देखील आमचा विचार होवो अथवा न होवो, परंतु आम्ही एकनिष्ठपणे आडसकर घराण्याशी बांधील आहोत. कारण साहेबांनी देखील आम्हाला कुठे ना कुठे संधी देणे गरजेचे आहे आणि तीच वेळ आलेली असून आसरडोह जिल्हा परिषद सर्कलमध्ये आडसकरजी साहेब यांच्या माध्यमातूनच संभाव्य इच्छुक उमेदवार म्हणून सुरेश नाना पिंगळे हे रेसमध्ये असून या घराण्याचे नक्कीच आडसकर साहेब विचार करतील अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आसरडोह जिल्हा परिषदचे संभाव्य उमेदवार सुरेश नाना पिंगळे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.